नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Sagar Wahulkar Aniket multi services या आपल्या चॅनलवर स्वागत करीत आहे. तरी आपण आज लाडक्या बहिणीची updated Kyc कशी करायची ते पाहणार आहोत. प्रथमतः आपल्याला लाडक्या बहिणीची वेबसाईट जायचं आहे. जो लाभार्थी लाडक्या बहिणीचा लाभार्थी क्रमांक आहे तो लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. व्यवस्थित टाकायचा आहे, गडबड करायची नाही आहे. प्रथम पहिला OTP टाकल्याच्या नंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला विचारले येतील विवाहित व अविवाहित येतील. विवाहित असेल तर विवाहित करायचं आहे, अविवाहित असेल तर अविवाहित करायचं आहे. पती हयात असेल तर पती हयात आहे करायचं आहे. पतीचे निधन झाले असेल तर पतीचे निधन झाले असं करायचं आहे. हयात आहे पती, पती हयात असेल तर पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर कॅप्चा भरायचा आहे आणि मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करायचं आणि OTP पाठवायचा आहे. जो OTP आहे तो पण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. OTP verify झाल्याच्या नंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर इथे पतीचे नाव येतील, जात प्रवर्ग निवडायचा आहे, जी जात असेल ती. आणि अगोदर जे ऑप्शन अगोदर ज्या याच्यामध्ये होतं ते आहे आहे निवडायचं होतं, पण आता ऑप्शन बदलले आहे. याच्यामध्ये दोन्ही पण नाही नाही करायचं आहे. व्यवस्थित चेक करायचं आहे आणि नाही नाही करायचं आहे. त्याच्यानंतर एक इथं टिकमार्क करायचा आहे. AB मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटे आढळल्यास त्यामध्ये सक्त कारवाई पात्र राहील, क्लिक करायचं आहे. अशी तुमची KYC पूर्ण कंप्लीट झालेली आहे असं तुम्हाला एक मेसेज येईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.